नमस्कार, मी रुपाली करपे. आम्ही एक आता सगळंच मोबाईलचं जग आहे, मुलं मोबाईलपासून लांब होत नाही आहेत, त्यासाठी एक छोटा प्रयत्न करतो आहे. किल्ले बनवा स्पर्धा घेतो आहे आम्ही. एकोणीस तारखेला रविवार आहे, त्या दिवशी आपल्या सगळ्यांना सुट्टी असते, त्यामुळे तो दिवस ठेवला आहे. आणि हेरंब गणेश मंदिर, देशपांडेपुरम दर्गा इथं ही स्पर्धा अकरा ते दोनमध्ये आम्ही घेतो आहे. तर जास्तीत जास्त जणांनी त्यात सहभाग नोंदवावा असं आमचा एक आव्हान आहे आमच्याकडनं. ही स्पर्धा आम्ही स्वयं फाउंडेशन, देवगिरी ट्रॅकर्स आणि आमचं हेरंब परिसर यांच्यातर्फे घेत आहोत. पहिलं पारितोषिक पाच हजार रुपये आहे, दुसरं तीन हजार रुपये आहे आणि थर्ड पा प्राईज आहे दोन हजार रुपये. तर जास्तीत जास्त जणांनी किल्ले बनवा या स्पर्धेत भाग घ्या आणि आपला इतिहास काय आहे, आपले शिवाजी महाराज काय आहे आपल्याला कळू देत, त्यासाठी हे छोटासा आमचा एक प्रयत्न आहे.
कितवं वर्ष हे हे?
आमचं वेगवेगळं, आम्ही या ठिकाणी पहिल्यांदाच घेतो आहे, पण दरवर्षी घेतो ही स्पर्धा.
अच्छा, याची अ, नोंदणी कशी आणि याचे काही शुल्क वगैरे?
नोंदणी शुल्क फक्त पन्नास रुपये आहे. चौघांचा ग्रुप आहे, त्यांच्यासाठी पन्नास रुपये आम्ही ठेवलेले आहेत. तर दोन ग्रुप, दोन जण असले तरी चालतील ग्रुपमध्ये, चार जण असले तरी चालतील.
तुम्हाला
वयोगट काही ठरलेलं आहे?
वयोगट काही नाही, आजी आजोबा, नातवंड, मामा मामी, नवरा बायको असे सगळेजण भाग घेतात.
किती जणांना आता नोंद वगैरे काही केली?
चा- आत्तापर्यंत दहा ग्रुपची नोंदणी आलेली आहे, चाळीस जणांनी नोंदणी केली आहे.
ती
भरघोस प्रतिसाद मिळतोय, पण जास्तीत जास्त जणांनी यावं ही आमची एक आयोजकांची.
ते साहित्य त्यांनी घेऊन यायचं का तुम्ही देणार?
साहित्य माती आणि विटा आपण देणार आहोत, डेकोरेशनचं साहित्य त्यांनी घेऊन यायचं.
अ, दिवाळी म्हटलं का ते फटाके, गोडधोड पदार्थ, तुम्ही हे वेगळं करता, याची ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
ही संकल्पना आमचा हा हेरंब परिसर आणि स्वयं फाउंडेशनच्या मुख्य आर जे प्रेषित रुद्रवार आणि शीतल रुद्रवार देशपांडे यांच्या संकल्पनेतनं हे पुढे आलं आणि आमचा सगळा देशपांडे परिसर पुरी परिवार आहे, त्यां त्यांनी ते उचलून धरलं आणि काहीतरी वेगळं करूयात. आपण तर बाकीच्या स्पर्धा घेतोच, म्हणजे खाण्याच्या स्पर्धा असतात किंवा मोठमोठ्या अजून वेगवेगळ्या फॅशन शोज असतात, पण आपल्या मुलांना आपली संस्कृती कळावी यासाठी आमचा एक छोटासा प्रयत्न.
शहरवासियांना या निमित्ताने काय आव्हान करणार तुम्ही?
मी शहरवासियांना सांगेल की आपण खूप आपली मुलं खूप वेगळ्या दुनियेत जात आहेत सध्या, की फक्त मोबाईल आणि मोबाईल, तर आपला इतिहास कळू देत आपल्या मुलांना आणि त्यांच्याबरोबर त्यांना फॅमिली पण त्या दिवशी एन्जॉय करता येईल की आपले घरातले मेंबर आहेत मुलामुलींना, नाही तर आईवडील नोकरीला बाहेर असतात दिवसभर, आजी आजोबांचा स सहवास त्यांना लाभत नाही. तर या निमित्ताने सगळी फॅमिली एकत्र. Nine six triple eight seven हा माझा नंबर आहे. तर जास्तीत जास्त जणांनी यावं या स्पर्धेला आणि खूप मजा करावी एका आणि आमच्यातर्फे मुलांना आम्ही गिफ्ट तर देणारच आहे, पण एक छोटासा ब्रेकफास्ट पण आम्ही देणार आहोत सगळ्या फॅमिलीला. धन्यवाद.
आम्ही आता नवीन उपक्रम चालू केला आहे किल्ले बनवायचा तो. तर मला असं वाटतं की किल्ले बनवा ही मजेदार कल्पना आहे, स्पर्धा आहे आणि याच्यामुळे मुलांना कसं आपल्या सांस्कृतिक वारसाची माहिती मिळते आणि इतिहासाची ओळख होते मुलांना. तर मला असं वाटतं की ब जास्तीत जास्त स्पर्धकांनी स सहभाग घ्यावा ही विनंती.
त्याच्यासाठी काय एरिया वगैरे ठरवून दिलं आहे का, या इतक्या जागेमध्येच किल्ले बनवायला पाहिजे असं काही ठरलं आहे का?
नाही, आम्ही तसं तर इथे आयोजन केलेले, तर इथं ती व्यवस्था करणारच आहे त्या दिवशी.
आता किल्ल्याचं जे छत्रपती शिवाजी महाराज किल्ले होते त्याचं प्रारूप ते काही करणार आहे का? तोरणागड ते असं प्रतापगड वगैरे असं
नाही आता हो, ते आता मुलांनी जसं बनवलं तसं ते मग कि किल्ला
जशी आवड त्याची.
जसे आवड पण तसं बनवू शकतात ना ते.
बनवला पाहिजे, जसे आवड असेल त्यांना तसं बनवू शकतात त्यांचं. हां, त्यांच्या टीमवर्कने ठरवून तसं ते करू शकतात.
जर स्पर्धकांना भाग घ्यायचा तर कुठं संपर्क साधायचा आणि कॉन्टॅक्ट नंबर काय?
आणि हां, कॉन्टॅक्ट नंबर आता ही माझ्यासोबत रुपाली करपे आहे, हिचा आहे, माझा आहे Pooja Patil,
number सांगा.
नंबर सांगा.
nine eight two two eight five double seven double three हा नंबर आहे. तर जास्तीत जास्त.
नमस्कार, मी प्रेषित रुद्रवार. आता माझी ओळख फक्त प्रेषित रुद्रवार अशीच आहे. आर जे प्रेषित नावाचा जो आर जे होता तो मी आता काढून टाकलेला आहे. सो आता मी फक्त प्रेषित रुद्रवार. आणि आमचा हेरंब मित्र परिवार जो आहे त्या हेरंब मित्र परिवाराने माझी बायको जी आहे शीतल देशपांडे रुद्रवार, तिच्या डोक्यातनं अशी एक संकल्पना आली की या मैत्रिणींच्या सोबत महाराष्ट्राची संस्कृती जपणारा आणि महाराष्ट्राचा इतिहास सांगणारा जो गडकिल्ल्यांना, खरं म्हणजे आता युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा गडकिल्ल्यांना स्वतःच्या यादीमध्ये समाविष्ट करून घेतलं आहे. पण मी शपथ तुम्हाला सगळ्यांना विचारतो, बारा किल्ल्यांची नावं मला सांगा. नाही सांगता येत. आम्हाला घोषणा देता येतात, इतिहास नाही लक्षात ठेवता येत. तो इतिहास लक्षात राहावा यासाठी किल्ले बनवा स्पर्धा आमच्या या हेरंब गणेश मंदिराच्या प्रांगणामध्ये आम्ही आयोजित केली आहे. पहिलं बक्षीस पाच हजार, दुसरं तीन हजार, तिसरं दोन हजार, बरोबर. एंट्री फी मात्र ठेवली आहे पन्नास रुपये. आम्ही तुम्हाला विटा देऊ आणि माती देऊ. छत्रपतींचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, त्या गौरवान्वित करणाऱ्या इतिहासाला पुन्हा एकदा उजागर करण्यासाठी या स्पर्धेत नक्की भाग घ्या. एकोणीस तारखेला ही स्पर्धा आहे. सकाळी अकरा वाजता स्पर्धा सुरू होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज वेळेचे अत्यंत पाबंद होते. मला हे बघायचं आहे, छत्रपती संभाजीनगरचे सगळे रहिवासी जे या स्पर्धेत भाग घेत आहेत बरोबर अकरा वाजता येतील का? आणि अकरा म्हणजे दहा वाजून साठ मिनिटं. जय हेरंब गणेश.